Mahesh Sawant.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यावरती वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत सन 2013-14 पासून आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत महापालिकेच्या रस्त्याची वार्षिक दुरुस्ती आणि देखभालाचा कंत्राट मे चंदना कन्स्ट्रक्शन यांना देण्यात येते. तसेच कामे न करता भ्रष्ट मार्गाने अनेक कामाची देयक सर्रासपणे वटवले जातात. गैरमार्गाने काम करत असल्यामुळे दरवर्षी रस्त्याची होत असलेली दुर्दशा व निकृष्ट दर्जाचा कामाचा नागरिकांकडून अनेक तक्रारी आल्या आहेत. मे चंदन कन्स्ट्रक्शन यांना मागील 10 ते 12 वर्षापासून रस्त्याची देखभाल व दुरुस्तीचे काम आणि कामाचे कार्य असे काम दिले जाते, याबद्दल शंका उत्पन्न होते. मे चंदना कन्स्ट्रक्शन यांनी सातत्याने मागील 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी 40 ते 50 कोटी रुपयाच्या अवैध मार्गाने निविदा मंजूर करून कार्यादेश देण्यात आलेले आढळून आले. सन 2013 आणि 14मध्ये विरार पूर्व येथील कोपरी येथे सामाजिक सभागृह बांधण्याचे काम दोन वेगवेगळ्या कंत्राटदारांना देण्यात येऊन त्यांची देयक देखील संबंधित खात्याने देयक मंजूर करण्यात आली आहे. महापालिका अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कार्यकारी अभियंता आणि उप अभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्यामार्फत एकाच कंत्राटदाराला सर्व कामाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी कठोर कारवाई करावी. तसेच जनतेच्या पैशाच्या अशा प्रकारे अपव्यय करणाऱ्या संबंधित सर्व अभियंते व अधिकारी यांच्या मालमत्तेची देखील स्वतंत्र चौकशी करावी. तसेच ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून शासनाकडून दंडात्मक कारवाई करावी, अशी मी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून अति तातडीचे प्रकरण शासनाच्या लक्ष वेधून इच्छितो.